सांगतात की त्यांना बिलकुल अहंकार नव्हता, ते एकदम साधे भोळे असे होते. पण श्याम त्यावेळेस काय करायचा, त्यांच्या बोटात जी अंगठी असायची ती काढून घ्यायचा आणि लपवून ठेवायचा. तेव्हा ते म्हणायचे, श्याम तुला पाहिजे की काय अंगठी? त्यांनी असे विचारले म्हणजे ती माझ्या बोटात मी घालीत असे, परंतु एकाही बोटात ती बसत नसे, ती खाली पडे. आता ती मोठ्या माणसाची अंगठी होती, मग ती त्याने असं बोललं ती खालीच पडणार होती ना. मग पा, अरे जाडा हो जरा, मग बसेल होती, असे मग म्हणून ते हसून म्हणावयाचे. म्हणजे श्याम छोटासा होता, ते मोठे होते, मग ते श्यामला ते चिडवायचे, तू थोडा मोठा हो, तू थोडा जाड हो, मग तुला अंगठी बसेल. पा मी दापा दापोलीहून घरी आलो होतो. बळवंतराव व दुसरे कोणीतरी असे आमच्याकडे पाहुणे आले होते. लक्षात ठेवायचा, दापोलीला मला वाचनाचा नाद लागला, परंतु चांगली पुस्तके मिळत पा पा दाभोळकर मंडळींची पुस्तके मी वाचत असे, परंतु काही समजत नसे. म्हणजे श्यामला त्यावेळेस सुद्धा अवांतर पुस्तकं वाचण्याचा छंद होता, तो आवडीनं पुस्तकं वाचायचा. पा पा स्पेन्सरचे चरित्र मी वाचलेले थोडे मला आठवते. त्या सुमारास रामतीर्थ खंड भास्करपंत फडके पा काढू लागले होते. माझ्यावर या फडक्यांच्या लेखांचा फार परिणाम झालेला आहे. यातील तेजस्वी, सोज्वळ, सावेश मराठी भाषा मला गुदगुल्या करी. पा भाषेला काय म्हटलंय?
मराठी.
काय म्हटलंय भाषेला?
मराठी.
तेजस्वी, सोज्वळ, सावेश, म्हणजे भाषेला ह्या उपमा दिलेल्या आहे. पा ते भाग मी जणू पाठ केले होते, परंतु त्यावेळेस मला हे भाग मिळाले नाही. माझ्या कोणीतरी आप्तांच्या घरी एक दिवस मी एक भाग पाहिला, तो मला फार आवडला. परंतु त्या गृहस्थांना एकदम माझ्या हातून तो घेतला व म्हणाले, तुला रे काय समजणार त्यात? मला वाईट वाटले. मायबापांनी माझी मनोभूमिका तयार केली होती. मराठीतील पोथ्या पुराणे वाचून माझे मन प्रेमळ, भक्तिमय, श्रद्धामय, भावमय झाले होते. पा श्यामचं मन कसं झालं होतं?
भक्तिमय.
प्रेममय आणि प्रेमळ. Very good. पा मला वाटले आपण भाग विकत घ्यावे, परंतु पैसे आणावयाचे कोठून? वर्गातील पुस्तके सारी मजजवळ नसत. इंग्रजी शिकत होतो, परंतु एकही कोश मजजवळ नव्हता. अंदाजाने मी शब्दांचे अर्थ काढून घेत असे. रामतीर्थांचे भाग आपणास पाहिजेत असे मला वाटते. आमच्याकडे आलेल्या पाहुण्यांच्या खिशात पैसे होते.
आता ह्याच्या आधीचा भाग तुम्हाला कळाला का? ते जे पुस्तक होतं ते श्यामला फार आवडलं होतं आणि श्यामला ते पुस्तक हवं होतं. पण श्यामने ते पुस्तक वाचायला घेतलं त्यावेळेस त्या काय केलं, त्या माणसाने श्यामच्या हातून ते पुस्तक काढून घेतलं आणि श्यामला म्हणाले, तुला काहीच कळणार नाही यातलं, तुला समजणार पण नाही. त्यांना माहीत नव्हतं की श्यामला समज किती आलेली आहे, श्यामचं वाचन भरपूर झालेलं आहे, पण त्यांनी कुठलाही विचार केला नाही. आता श्यामला एक माहिती होतं, एकतर हे पुस्तक आपल्याला त्यांनी दिलं तर वाचायला मिळेल किंवा आपल्याला विकत घ्यावं लागेल. आता विकत घ्यायचं म्हणजे काय?
पैसे नाही.
पैसे लागणार. श्यामकडे होते का पैसे?
नाही.
नाही. आणि म्हणून मग त्यावेळेला श्यामकडे पैसे नव्हते. पण श्यामला असं वाटलं, हे पुस्तक तर आपण वाचलंच पाहिजे. आणि म्हणून श्यामच्या घरी जे पाहुणे आले होते त्यांच्याकडे पैसे होते. आता पुढे पा काय झालं. पा आमच्याकडे आलेल्या पाहुण्यांच्या खिशात पैसे होते, बऱ्याच नोटा होत्या. त्यातील एक लांबवावी, लांबवावी म्हणजे हा बरोबर श्री, लांबवावी म्हणजे लपवावी, चोरी करावी असे मी ठरविले.
लपवावी. लपवावी.
दुसऱ्याचे पैसे चोरणे हे पाप होते, परंतु हे पाप करूनही पुस्तक वाचण्याचे पुण्य मिळावे असे मला वाटले. माझ्या धाकट्या भावास मी श्लोक शिकवित होतो. आता श्याम काय सांगतो, चोरी करणं कुठली पण, पैसा, वस्तू, खाऊ, कशाची पण चोरी करणं हे पाप आहे हे मला कळत होतं. पण मला पुस्तक वाचायचं होतं, पुस्तकामध्ये ज्या नवनवीन गोष्टी होत्या त्या मला शिकायच्या होत्या आणि त्या पुस्तक वाचल्याने मला पुण्य मिळेल असं मला वाटत होतं. मग श्याम त्यावेळेला त्याच्या धाकट्या भावाला श्लोक शिकवत होता. आता पुढे, आस ही तुझी फार लागली, दे दयानिधी बुद्धी चांगली. म्हणजे श्यामला चोरी करणं हे पाप आहे हे तर माहीत होतच होतं, पण श्याम श्लोक पण कोणता शिकवित होता? आस तुझी फार लागली, हे दयानिधे बुद्धी चांगली, म्हणजे मला चांगली बुद्धी दे. पण श्यामच्या डोक्यामध्ये विचार कुठले चालले होते आणि शिकवत काय होता?
चोरीचे. श्लोक.
मला चांगली बुद्धी दे असा श्लोक शिकवत होता. पा बुद्धी चांगली देण्याबद्दल मी श्लोक शिकवित होतो, परंतु चोरी करून बसलो होतो. माझे वडील ते पाहुणे एकत्र बसले होते. पुन्हा पुन्हा त्यांनी नोटा मोजल्या, एक पाच रुपयाची नोट कमी.
किती रुपयाची नोट श्यामने घेतली होती?
पाच.
पाच. त्यांनी खूप वेळा नोटा मोजल्या तरी पाच रुपयाची एक नोट मात्र कमीच येऊ लागली. भाऊराव, पाच रुपये कमी भरतात, एक नोट नाही, ते पाहुणे म्हणाले. नीट पाहिल्यात का साऱ्या खिशातून, कोणाला दिली तर नाहीत? माझे श्लोक शिकवणे सारे थांबले. आता श्यामला टेन्शन आलं. चोराला कुठली झोप? श्याम स्वतःच म्हणतो, चोराला कशाच झोप, एखादी वस्तू आपण लपून ठेवली आपल्याला झोप येते का?
नाही.
तसं श्यामचं पण झालं. आणि मग घरात आई जेवत होती, तिच्या जवळ जाऊन मी गप्पा मारत बसलो. श्याम आता घाबरला, श्यामला भीती वाटू लागली आणि त्या भीतीमुळे श्यामला काही झोप येईना. मग श्यामनी खूप वेळ प्रयत्न केला पण त्याला काही झोप लागेना. आई मात्र घरामध्ये जेवण करत बसली होती. श्याम आईजवळ गेला आणि गप्पा मारू लागला. तरी श्यामचं लक्ष कुठे आहे बघा सगळे. आई, तुला इतकासा भात कसा पुरेल? पा, श्याम आईच्या शेजारी बसलाय जेवायला. आईला विचारतो, आईनं थोडाच भात, त्यांच्याकडे पैसे नव्हते त्यामुळे त्यांच्याकडे भात अन्न पण कमी शिजायचं, त्यामुळे सगळ्यांना, श्यामला, श्यामच्या वडिलांना, श्यामच्या सगळ्या भावंडांना देऊन जे थोडंसं उरेल ना थोडंसंच आई खायची. आईला पोटभर जेवायला मिळायचं नाही बाळांनो. थोड्या श्याम आईच्या जवळ आला आणि आईला म्हणतो, आई तुला इतकुसाच भात बघा आज उरला नाही वाटते. मी विचारले, बाळ इच्छा कोठे आहे? आता आई म्हणते, श्याम माझी खाण्याची पण इच्छा नाही बाळा, दोन घास कसे तरी बळेच पोटात दौडावयाचे, म्हणजे कसं तरी मी दोन घास बळच खाते, भूक नाही मला. दोन धंदे झाले पाहिजेत ना, पाणी उदक करता आले पाहिजे ना, तुम्ही कधी मोठे व्हाल इकडे लक्ष आहे सारे, आई म्हणाली. आई म्हणते, मला खूप काळजी वाटते, तुम्ही कधी चांगले बनाल, तुम्ही कधी मोठे बनाल, तुम्ही स्वतःच्या पायावर कधी उभं राहाल, पैसे कमवायला कधी लागाल, आपले धंदे कसे वाढतील याची मला काळजी वाटते आणि म्हणून मला काही जेवण जात नाही. आई, मी खरेच मोठा होईन. बघा नीट लक्ष द्या सगळ्यांनी. आता श्याम काय म्हणतो आईला, आई मी खरंच मोठा होईन. पहा, खूप वाचीन. मी म्हटले, मी खूप मोठा होईल, मी खूप वाचन करील असं श्याम आईला म्हटला. शिक पण चांगला हो. आई काय म्हणते, शिक पण
चांगला हो.
हा, शिकलेले लोक बिघडतात. पहा आता आई काय म्हणते, शिकलेले लोक बिघडतात म्हणून भीती वाटते.
शिकलेले लोक बिघडतात.
फार शिकले नाही तरी मोठे नाही झाले तरी मनाने चांगला राहा. आता आई श्यामला सांगते, तू फार शिकला नाहीस, खूप मोठा झाला नाहीस तरी चालेल बाळा, पण तू फक्त मनाने चांगला राहा. मनाने चांगला राहा म्हणजे कसं राहा रे?
चोरी नाही करायची.
चोरी करायची नाही. अजून
परत खोटं नाही.
उलट बोलायचं नाही, सर्वांशी प्रेमाने, हा प्रेमाने वागायचं, सर्वांची सेवा करायची, आपल्यासारखं समोरच्याचं मन सुद्धा जपायला शिकायचं.
नाही, शिव्या द्यायच्या नाही. वागायचं.
ह्याला म्हणायचं मनाने मोठा हो. पा, माझी मुले मोठी नसली तरी चालतील. आता बघा, एका आईला, तुमच्या पण आईला असंच वाटतं बाळांनो. आईला काय वाटतं, माझी मुलं मोठी नाही झाली तरी मला चालतील, परंतु गुणी असू देत. परंतु गुणी म्हणजे काय, त्यांना चुकीच, हा बरोबर, एकदम बरोबर ऋषभ, त्यांना चुकीचं वळण असता कामा नये, त्यांनी खोटं वागता कामा नये, खोटं बोलता कामा नये, चोरी करता कामा नये, इतरांना फसू नये, त्यांनी इतरांना त्रास देऊ नये, नाही का. म्हणजे अशा गोष्टी त्यांच्याकडे असायला हव्या, त्यांचं गुणी बाळ. पहा, मग आई सांगते, असे मी देवाला सांगत असते. आई म्हणाली, ती प्रेमळ थोर माता किती गोड सांगत होती. माझ्या अशिक्षित आईला असे चांगले चांगले विचार कसे सांगता येत याचे मला आश्चर्य वाटे. श्याम म्हणतो, माझी आई अडाणी होती. अडाणी म्हणजे शिकलेली नव्हती, ती कधी शाळेत गेलेली नव्हती, पण तरी सुद्धा ती एवढे चांगले विचार सांगायची. आपण कसं जगलं पाहिजे, आपण कसं बोललं पाहिजे, आपण कसं वागलं पाहिजे, याविषयी आईला एवढं छान सांगता यायचं आणि याचं मला आश्चर्य वाटायचं. पा, मोहम्मदला लोक म्हणतात, तू देवाचा पैगंबर असशील तर चमत्कार करून दाखव. तेव्हा मोहम्मद म्हणाला, साऱ्या सृष्टीत चमत्कार आहेत, मी आणखी कशाला करू? समुद्रावरून तुमच्या लहान लहान नावा वाऱ्याने जातात, हा काय कमी चमत्कार आहे? त्या अफाट सागराच्या वक्षस्थलावर निर्भयपणे त्या नाचतात डोलतात, हा काय चमत्कार नाही का? रानात चरावयास गेलेली मुकी गुरे, बघा, रानात चरावयास गेलेली मुकी गुरे तुमच्या घरी प्रेमाने येतात, हा काय चमत्कार नाही का? वाळवंटात झुळझुळ झरे दिसावे, वाळवंटात मधुर अशी खजुराची झाडे असावी, हा काय चमत्कार नाही का? म्हणजे की आपल्या सृष्टीमध्ये एवढे सुंदर सुंदर चमत्कार भरलेले आहेत. आता पहा, सूर्योदय रोज होतो, रोज संध्याकाळी मावळतो. हा, आपण रोज हळूहळू मोठं होत आहोत. किंवा देवबाप्पांना आपल्या एवढं सुंदर असा देह दिलेला आहे. आता आपल्याला छान वाचता येतं, बोलता येतं, कुणी सांगितलं चार गोष्टी तर आपल्याला समजतात. हा काही चमत्कार नाहीये का बाळांनो?
आहे.
हा, मग म्हणजे ह्या निसर्गामध्ये एवढंच. आता बघा, आता किती सुंदर वातावरण आहे, किती छान फुलं फुललेली आहेत, हा किती ते टवटवीत आहे, त्यांचं त्या ते पाहून आपलं मन किती प्रसन्न होऊन जातं. हा काही चमत्कार नाहीये का? हा, मग हे सगळे चमत्कार पाहायला शिकायचे.
आहे.
म्हणजे आपण बघा, आता तुम्हाला दप्तराचं ओझं असतं, बरोबर? ती बॅग आपण किती दमायला होतो रे, बॅग घेऊन जाताना मग त्या बॅगचं वजन किती असेल?
हो.
तीन किलो, चार किलो बॅगचं वजन असेल, कुणाकुणाचं एक आणि दीड किलो पण असेल. तरी पण आपण ती बॅग घेऊन जाताना फार दमून जातो. पण त्या दिवशी आपण वजन केलं तुमचं, कुणाचं एकोणीस आहे, कुणाचं अठरा किलो आहे, कुणाचं वीस किलो आहे, कुणाचं बावीस किलो आहे, प्रत्येकाचं वजन वेगवेगळं आहे. भगवंत म्हणतो का मला लय ओझ झालं, मी फेकून देतो आता? मग एवढं ओझं घेऊन आपण सहज चालतोय की नाही, आपण पळतोय की नाही? म्हणजे हा काही चमत्कार नाहीये का? हा सुद्धा एक चमत्कारच आहे बाळांनो, तो आपण समजून घेतला पाहिजे.
आहे.
पहा आता आई पुढे सांगते, माझ्यासारख्या एका अडाण्याच्या तोंडातून तो कुराण वदवितो, हा काय चमत्कार नाही का? म्हणजे आता तुम्ही शिकलेले आहात, जी पहिलीची मुलं आताशी शाळेमध्ये आलेत, पण ते छान बोलायला शिकतात, कसं वागायचं हे सांगतात, त्याप्रमाणे ते वागतात, हा सुद्धा एक चमत्कारच आहे बाळांनो. श्याम पुढे म्हणतो, मित्रांनो, माझ्या आईच्या मुखातून तो कुराणच बोलवीत होता. कुराण म्हणजे पिळवटून निघालेले उद्गार. आई सुद्धा कळकळीने मला सांगत होती. हृदय पिळवटून निघालेलेच ते शब्द होते. हृदय गाभाऱ्यातील ती जी पवित्र शंकराची पिंड होती, तिचाच तो ध्वनी होता. तिचे बोलणे माझी श्रुती स्मृती होती. श्याम सांगतो की तुमच्या माझ्या हृदयामध्ये एकच भगवंत वास करतो. तो तुमच्या माझ्या हृदयामध्ये वास करतो, तो राहतो. मग आपण ज्यावेळेस अंतःकरणापासून बोलतो, प्रेमाने बोलतो, सर्वांची आपण काळजी घेतो, नेहमी आनंदी राहतो, हसतमुख राहतो, म्हणजे आतला भगवंतच आपल्याशी बोलत असतो. पा, मोठा नाही झाली झालास तरी गुणी हो. पा, हे शब्द श्यामच्या लक्षात राहिले. मोठा नाही झालास तरी गुणी हो. ते ऐकत असताना माझ्या हृदयातील मला विंचू डसत होता. का बरं श्यामला वाईट वाटलं?
चोरी केलती.
हा, त्यानं चोरी केलती.
चोरी केलती.
जणू काही सापच मला दंश करतो काय असे मला वाटत होते. मित्रांनो, इंग्लंडात ट्युडर राजे आले, त्यांच्या कारकिर्दीत जिकडे तिकडे गुप्त पोलीस असत. एका इतिहासकाराने असे लिहिले आहे की त्यावेळेस प्रत्येक उशीखाली विंचू होते. कोठेही विश्वासाने डोके ठेवावयास त्या राज्यात जागा नव्हती. हृदयाच्या राज्यात सुद्धा विंचू आहेत, ते तुम्हाला झोपू देत नाहीत. हृदयाचं राज्य म्हणजे हे राज्य, आणि इथं पण विंचू आहेत, ते आपल्याला झोपू देत नाही. म्हणजे काय रे?
म्हणजे आपण हालचाल केली ना तेव्हा ते उठतात.
विंचू म्हणजे काय पण कोणाला समजलं का?
किड.
हा,
किड.
मॅडम भगवंत.
नाही, हृदयातला भगवंत वेगळा आणि त्याच्या शेजारी असणारे विंचू म्हणजे कुठले?
खडू.
आपल्या डोक्यामध्ये येणारे अविचार, आपण करणाऱ्या चुकीच्या गोष्टी. जर श्याम म्हणाला की मला आई, आईने सांगितलं आठवलं, मोठा नाही झालास तरी चालेल पण गुणी हो.
गुणी हो.
मग हे शब्द जे होते, हे माझ्या आईचे संस्कार जे होते ते मला विंचू चावल्यासारखे डस डसत होते. पुढे श्याम म्हणतो, ते तुम्हा झोपू देत नाही, सारखे तुमच्या पाठीमागून येत असतात. कोठे पाताळात गेलात मेलात तरी ते गुप्त दूत आहेतच. का सतसत विवेक बुद्धीची टोचणी ही सदैव असते. म्हणजे ज्याला खरं कळतं आपण काय करावं आणि काय करू नये, म्हणजे मी कोणतं काम केल्याने चांगलं होणार आहे आणि कोणतं काम चुकीचं आहे तुम्हाला पण कळतं. मी सांगितलं आज सगळ्यांनी घरी जा आणि तुमच्या बाबाच्या खिशातली पन्नास रुपयाची नोट चोरून दप्तरमध्ये घेऊन या आणि उद्या आल्याला मला द्या. किती जण असे करणार सांगा बरं? किती जण असं करणार? करणार का तुम्ही? का बरं?
नाही. विचारून घेणार.
आ नाही, पण मी सांगितलं चोरूनच आणायचे, विचारून नाही आणायची. मग
बाबा आपल्याला मारीन म्हणून आपण नाही आणणार.
मारतील.
म्हणजे आपण चोरी करणार नाही. जसं आपलं कळतं चोरी करणं म्हणजे पाप आहे, आपण चोरी करायची नाही, हे आपलं कळतं की नाही?
नाही. नाही.
म्हणजे कुणी जरी सांगितलं जा रे ती वस्तू लपून आण शेजारच्या घरातून, आपण आणू का? आणि आपल्याला समजतं ते आपण करायचं नाही.
नाही.
मग जसं आपल्याला प्रत्येक गोष्ट समजते तसं आपण फक्त वागलं पाहिजे.
नाही.
पण आपण जर तसं वागत नसेल, तुम्ही मला सांगता मॅडम आम्ही आईची सेवा केली पाहिजे आणि करत नसाल, आणि ज्यावेळेस मी तुम्हाला विचारलं कोण कोण आईची सेवा करतं, चुकून एक जण असं हातवर करतं, कोणी असं हातवर करतं, पण तुम्हाला आतून माहिती असतं, आतला भगवान तुम्हाला सांगत असतो तू खोटं नको बोलू, तू आईची सेवा केलेली नाही, तू आईला रागवलाय, आईशी रुसून बसलाय, तू आईला उलट बोललाय, आईची तू मदत केली नाही, आईची तू सेवा केली नाही. आतला भगवंत आपल्या मनामध्ये आतमध्ये सांगत असतो, बरोबर आहे ना? आपला हात तर वर आहे मॅडम समोर, पण आतून आपल्याला आवाज येतो. यालाच म्हणायचं विंचवानं आपल्याला दंश करणं. पुढे श्याम म्हणतो घरात तर कोणी आले नाही, चमत्कारच म्हणायचा, वडील म्हणाले. आता वडिलांना वाटलंच नाही की आपल्या घरातलं कोणी पैसे चोरून घेईल म्हणून. पा पुढे श्यामला वगैरे विचारा, कोणी मुलगा वगैरे आला होता का? वाईट असतात काही मुले, अलीकडे मुलांना वाईट सवयी लागतात, लहानपणीच विडी व विडा याशिवाय त्यांचे चालत नाही. श्याम, अरे श्याम, बळवंतरावांनी हाक मारली.
आतापर्यंत कोणालाच असं वाटलं नाही की श्यामनी पैसे घेतले असतील किंवा श्याम पैसे घेऊ शकतो, हे कोणालाच वाटलं नाही. सगळ्यांना असं वाटलं श्याम बरोबर एखादा मित्र आला का, त्यांनी पैसे घेतले असतील का. पहा, मी गेलो काय, मी विचारले. बळवंतराव म्हणाले, श्याम तुझा कोणी मित्र वगैरे आला होता का रे? एक नोट नाहीशी झाली आहे. मी म्हटले, नाही नाही बुवा, मीच आज बाहेर खेळावयास गेलो होतो, संध्याकाळी आलो, कोणी नव्हते आले. आता अजूनही श्याम खोटंच सांगत आहे. पहा, वडील म्हणाले, श्याम तू तर नाही घेतलीस, घेतली असशील तर सांग. छे हो, तो कसा घेईल? बळवंतराव म्हणाले. मग त्यांच्या घरी जे नेहमी यायचे ना बळवंतराव, त्यांनाच विश्वास होता श्याम असलं काही करणार नाही. आई हात धुवत आली, तिलाही सारा प्रकार कळाला. वडिलांना चुटपुट लागली. स्वतःच्या घरात पैसे जाणे, पैसे नाहीसे होणे म्हणजे ती लाजच होती. वडिलांना पुन्हा वडिलांनी पुन्हा मला विचारले, श्याम अगदी खरेच नाही ना तू घेतलेस पैसे? कंपास पेटी किंवा कशाला घेतले असशील तर कंपास पेटीसाठी पैसे मागत होतास. म्हणजे त्याच्या आधी श्याम कंपास पेटी नवीन घ्यायची म्हणून पैसे मागत होता. मग वडिलांना वाटलं की आपण त्याला पैसे दिले नाही कारण आपल्याकडे द्यायला पैसे नव्हते. मग कंपास पेटीसाठी श्यामनं पैसे घेतले का, म्हणून वडील आता श्यामला सारखे सारखे विचारू लागले. बाळांनो, जसं भगवंताला सगळ्या गोष्टी कळतात ना, तसं आपल्या आई वडिलांना सगळ्या गोष्टी कळतात. आता बळवंतराव म्हणाले का श्यामनी पैसे घेतले असतील? पण कोण म्हणालं?
नाही. त्याचे बाबा.
बाबा म्हणाले. कारण बाबांना आपल्या मुलाच्या आपल्या मुलीच्या हालचालीमध्ये लगेच सगळं समजून जातं. पा, आई म्हणाली, श्याम नाही हो घ्यायचा, तो रागवला रुसला तरी कोणाच्या वस्तूंना हात लावत नाही, तेवढा त्याचा गुण चांगला आहे आणि काही केले तरी तो कबूल करतो, लपवून ठेवणार नाही. मागे एकदा एक वडी घेतली होतीस त्याने, तेव्हा विचारल्याबरोबर त्याने कबूल केले व म्हणाला, मी घेतली हो आई, श्याम घेणार नाही व घेईल तर कबूल करील. श्याम तू नाही ना बाळ हात लावलास? पहा, आता आईला आईला किती विश्वास आहे आपल्या बाळावरती. आई म्हणते माझा श्याम असं काही करणारच नाही आणि जरी चुकून त्यांनी केलं असेल तरी तो कबूल करतो, तो नाही म्हणत नाही. आईचा माझ्यावर एवढा विश्वास, आधी घेणार नाही आणि घेईल तर कबूल करील, तिची माझ्यावर केवढी श्रद्धा होती. आईच्या विश्वास विश्वासघात मी का करू? तुकारामांच्या एका अभंगात आहे, विश्वासाची धन्य जाती. श्याम म्हणतो आता काय झालं की माझ्या आईचा एवढा माझ्यावरती विश्वास आहे आणि आता ती एवढं मला आईला ती वाटतं की तर तो घेणारच नाही आणि घेतलं तरी तो कबूल करणार आहे. पहा, त्याला शिव तुकाराम महाराजांची ओवी आठवली. ज्याच्यावर विश्वास टाकता येतो त्याची जात धन्य असते, ते लोक धन्य असतात. त्याला दुसरा एक श्लोक आहे, विश्वास करे स्वामीवर सत्ता.
माझा अस्त्याचा किल्ला ढासळला. आईच्या साध्या व श्रद्धामय शब्दांनी माझा किल्ला पडला, जमीनदोस्त झाला. <coughs> आता काय काय घडलं पा. माझ्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. त्या दुबळ्या अश्रूंनी पाप पर्वत पाडला. आणि श्याम रडू नकोस, तू घेतलेस म्हणून का मी म्हटले, तू नाहीच घ्यावयाचा, मला माहीत आहे उगी, आई म्हणाली. किती आई प्रेमळ असते आपली. आईला आपल्या बाळाची किती काळजी असते. आई श्यामला म्हणते, श्याम बाळा. आता श्यामला रडू काय येत होतं?
त्याने पैसे चोरले.
चोरी केली.
आणि
आई आईला बोलले.
आईला खोटे बोलले.
आई त्याच्याविषयी ना चांगलं बोलत होती.
हा, व्हेरी गुड हर्षदा. म्हणजे आपण तर चोरी केली आहे हे श्यामला माहित होतं, पण आपल्या आईचा आपल्यावर किती विश्वास आहे, माझं बाळ असं करणारच नाही, आई सगळ्यांना ठामपणे सांगत होती, म्हणून श्यामला रडू यायचं. आणि आईला वाटलं श्यामवरती चोरीचा आळ घेतला म्हणून श्यामला रडू येतंय. पा माझ्याने बोलवेना. पा आईच्या शब्दाने मी अधिकच विरघळलो. मी एकदम आईच्या जवळ गेलो व केविलवाणे रडत आईला म्हटले, आई तुझ्या श्यामनेच ती नोट घेतली. बघा, आई तुझ्या श्यामनेच ती नोट घेतली, ही घे ती नोट. आई आई माझ्याच्याने बोलवेना. आईला वाटले, आईला खूप वाईट वाटले, माझा मुलगा घेणार नाही, केवढा तिचा विश्वास. स्वतःच्या मुलाबद्दल तिला जो अहंकार होता, अभिमान होता, तो निघून गेला, परंतु सर्व गेला नाही. देवाने तिची अब्रू राखली. घेणार नाही परंतु घेईल तर कबूल करील. हा तिचा मुलगा सर्वस्वी कसोटीस उतारला, परंतु अर्ध्याच कसोटीला उतारला. आता श्यामनी आईनं असं बोलल्यावरती श्याम विरघळला. श्यामला बोलता येईना बाळांनो, त्याला खूप रडू यायला लागलं. आणि आईचा आपल्यावरचं प्रेम, आईची आपल्यावरची श्रद्धा पाहून श्यामला राहावे ना. श्यामनी शेवटी कबूल केलं, आई ती नोट मीच घेतली, ही नोट घे. आणि मग पहा शा श्याम श्याम काय म्हणतो पहा, की मी तिची तिने जो माझ्यावर विश्वास ठेवला ना त्यासाठी मी उतरलो, म्हणजे घेणार नाही पण घेतलं तर कबूल करेल. मी अर्ध्याच कसोटीला उतरलो, पूर्ण कसोटीला उतरलो नाही. श्याम पुन्हा नको हात लावू, हाच पहिला आणि शेवटचा हात लावला असो, तू कबूल केलेस चांगले केले. उगी आई माझी समजूत घालत होती.
पहा आता आता पुढे काय झालं? बळवंतरावांनी माझे कौतुक केले, त्यांनी मला एक रुपया दिला. आता श्यामने चूक कबूल केली ना, त्याच्यामुळे बळवंतरावांनी श्यामचं कौतुक केलं आणि श्यामला एक रुपया बक्षीस म्हणून दिला. आता पुढे काय झालं पा. परंतु तोही मी आईजवळ दिला. जो बळवंतरावांनी एक रुपया दिला ना, तोही श्यामने काय केलं, आईजवळ नेऊन दिला. श्याम, तू का रे घेतले होतेस पैसे? आईनं विचारले. पहा आता आईनं विचारलं, श्याम तू का रे पैसे घेतले होतेस? आई, मोठा होण्यासाठी, पुस्तके वाचून मोठा होण्यासाठी. मी म्हटले, अरे पण पहिलीच्या पुस्तकात चोरी कधी करू नये हे वाचलेस, ते तर तू अजून शिकला नाहीस, मग आणखी दुसरी पुस्तके कशाला? माझी आई बोलली, परंतु ते बोलणे फार खोल होते. श्याम म्हणतो, आई मला खूप मोठा माणूस बनायचं होतं आणि ते बनण्यासाठी मला पुस्तक हवे होते आणि म्हणून मी ते पैसे चोरले. आई म्हणते, बाळा तू लहान असताना पहिलीच्या वर्गामध्ये तुला धडा होता, चोरी कधी करू नये. मग जे तू पहिलीला वाचलं ते तुला नीट शिकता आलं नाही, नवीन पुस्तकातलं तू काय शिकणार? पहा पुढे गड्यांनो, पहा पतंजलीच्या भाष्यात म्हणे असे एक वाक्य आहे की एक शब्द सम्यक ज्ञात स्वर्गे लोके कामधुभवती. एकच शब्द, परंतु जर त्याचे नीट ज्ञान झाले असेल तर मनुष्याला मोक्ष मिळतो. म्हणजे पहा, जर आपलं वाचलेलं घोकलेलं असं उपयोगाचं येत नाही, ते आपल्याला समजलं पाहिजे आणि खरोखर समजून ते आपल्याला अनुभवात आलं पाहिजे, आपल्याला ते आचरणात आणता आलं पाहिजे. लहान मूल कंदिलाला धरू पाहते, कंदिलाची काच तापलेली असते, आई लेकराला दूध दूर करते, परंतु ते कंदिलाजवळ जाते. शेवटी आई म्हणते, लाव लाव, हात लाव. मुलाने हात लावला, त्याला चटका बसतो. मूल पुन्हा कधीच ती काच धरत नाही. ते ज्ञान पक्के झाले. सॉक्रेटिस म्हणूनच ज्ञानाला सद्गुण म्हणतो. संस्कृतमध्येही परमज्ञानाला अनुभूती हा शब्द लावतात. अनुभूती म्हणजे अनुभव, जे जीवनात अनुभवितो तेच ज्ञान. चोरी करू नये हे वाक्य मी पडलो परंतु शिकलो नव्हतो. सत्य, दया, प्रेम, अहिंसा, ब्रह्मचार्य लहान शब्द आपण पटकन हे उच्चारतो, परंतु त्याची कधीही अनुभूती व्हावयास आपल्याला शेकडो जन्म सुद्धा पुरणार नाही. मग श्याम सांगतो की आपण लहान पहिलीला असताना वाक्य होतं की चोरी कधी करू नये, हे आपण फक्त वाक्य वाचलं पण ते शिकलो मग हे पटवून देण्यासाठी लहान मुलाचं उदाहरण, तुम्ही पण लहान आहात, आता तुम्हाला चूल पेटवायची माहिती आहे हा, मग चुलीला लाकडं असतो, विस्तू असतो, तुम्ही विस्तूला हात लावाल का?
नाही. हो. नाही.
का बरं?
चटका
हा, आता तुम्हाला एक पण आई नुसतं म्हणते हात नको लावू, हात नको लावू, तोपर्यंत चटका आपला बसलेला नसतो, बरोबर? मग आई जरा इकडे तिकडे की आपण पटकन विस्तू धरून पाहतो, आपलं भासतं, मग आपण रडतो. तिथून पुढे आपण परत कधी विस्तूला हात लावत नाही. म्हणजे जोपर्यंत आपला अनुभव येत नाही तोपर्यंत आपण शिकत नाही.
नाही. नाही.
मग आपण या पुस्तकातल्या गोष्टी नुसत्याच वाचतो. आईवर प्रेम करा, आईची सेवा करा, आईला कामामध्ये मदत करा, सर्वांशी प्रेमाने वागा, हे फक्त आपण वाचतो, ऐकतो आणि सोडून देतो, पण त्याची कृती मनापासून करत नाही.
नाही.
जो त्याची कृती मनापासून करेल ना बाळांनो, तो खरंच आयुष्यामध्ये खूप मोठा होईल आणि त्याला माणूस म्हणून जगता येईल. आपला पहिलं माणूस म्हणून तरी जगता आलं पाहिजे. गोष्ट आवडली सगळ्यांना? समजली सगळ्यांना? हो. मग आजच्या गोष्टीतून आपण काय शिकलो?
चोरी करायची नाही.
आणि त्याचबरोबर जे वाचलंय ते समजून घ्यायचं, जे ऐकलं त्याप्रमाणे कृती करायची. आईची सेवा करा म्हटलं तर करायची, नुसतं तोंडाने म्हणायचं नाही. ठीक आहे, आपण आता पुढच्या गोष्टीमध्ये भेटूया. हा.